हॅलो फ्रेंड्स, आज काही सुचत नाही आहे, मूडही नाही आहे, अशावेळी एकच उपाय, गरमागरम खिचडी. प्रथम तेल टाकायचं, त्याच्यानंतर मोहरी, मोहरी छान झाली की कांदा, लसण अद्रकची पेस्ट, त्याला छान परतून घ्यायचं. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकणार आहे मिरची, थोडंसं टमाटर, टमाट्याला छान हलवून घेऊ. त्यानंतर त्याच्यामध्ये शेंगदाणे, मग तांदूळ धुवायला घ्यायचे, छान धुवून घेऊन मग आपण त्याच्यामध्ये टाकणार आहे. त्याच्या आधी अगोदर बटाटा टाकायचा. त्यानंतर थोडीशी मेथी, त्याच्यामध्ये कसुरी मेथी पण वापरतात, पण आता ताजी मेथी होती म्हणून मी मेथी वापरली. तांदूळ छान धुवून घ्यायचे, मग त्याच्यामध्ये हळद टाकायची, मग थोडंसं तिखट लागेल तसं चवीनुसार आपल्या. मी तिखट खाते म्हणून जास्त वापरलं. तिखट छान परतून घेतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये तांदूळ टाकणार आहे, धुवून घेतलेले तांदूळ. तांदळाला पण थोडंसं छान परतून घेऊया. छान वास सुटलाय मस्त. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडासा सुहानाचा मसाला टाकणार आहे. मग पाणी टाकायचं, पाणी लागेल तेवढं टाकायचं, तांदळाला शिजायला लागेल तेवढं पाणी टाकणार आहे मी. मग त्याच्यामध्ये मीठ राहिलं होतं, मीठ टाकते. इथे छान तरी आली. आता आपण त्याच्यानंतर डाळ टाकणार आहे, मसुरीची डाळ. हलवून घेऊन आपण आता त्याला झाकून छान शिजवायला ठेवून देणार. तुम्ही बघू शकता किती छान उकळी आली आहे, आपली खिचडी शिजत आली. तयार आहे आपली गरमागरम खिचडी. चला तर या जेवायला. खिचडीची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीत. बाय.